छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अंजनगाव सुर्जी तालुक्यातील कोळगाव दहिगाव येथे बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिन संपन्न झाला. यावेळी मान्यवरांनी मत व्यक्त करताना बाबासाहेबांचे विचार जिवंत ठेवणे काळाची गरज आहे. या देशाला संविधान देश सर्व जाती धर्मांचा आणि भाषांचा प्रांतांचा एक सूत्रात बांधलाय आणि भारत देश एक संघ झाला. संविधानाची अंमलबजावणी हेच भारतासाठी विकास आणि प्रगतीचे साधन ठरेल. संकुचित विचार ठेवून भारत प्रगती करू शकत नाही. विज्ञान, तंत्रज्ञान, विकसित ज्ञान, विद्यार्थ्यांचा विकास हा भारतीय राज्यघटनेच्या अंमलबजावणी अवलंबून असून विद्युत अपूर्व एक घटना बनवण्यात आली. ते अबाधित राखणे, त्यांची रक्षा करणे, त्यांचा विचार पेटवणे हे प्रत्येक नागरिकांचं कर्तव्य आहे. तमाम भारतातील गोरगरीब जनता दलित पितळी त्यामुळे दोन घास खाऊन मोकळा श्वास घेऊन प्रगती करत आहे. हे भारतीय संविधानाचं प्रतीक आहे. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांची संविधान विचार हे पेटवत चला, जीवित ठेवा असं मान्यवरांनी मत व्यक्त केलं. यावेळी उपस्थित प्रेमकुमार बोके, राजेश चोर पगार, शुभम वाघ, रमेश सावळे, अनिल गुंडाणे, विलास पावणे पगार, सिद्धार्थ सावळे, बुद्ध उपासक तथा उपासिका, विद्यार्थी मित्र उपस्थित होते.
बाबासाहेब आंबेडकर यांचा अडुसष्टव्या महापरिनिर्वाण दिनाचा कार्यक्रम आमच्या समता बुद्ध विहारामध्ये आयोजित केला होता. या कार्यक्रमाला प्रमुख मार्गदर्शक म्हणून आदरणीय बोके सर, त्याचप्रमाणे रमेशजी सावळे यांनी अनमोल असं मोलाचं मार्गदर्शन आमच्या महिला मंडळींना केलं. त्याचप्रमाणे लहान लहान मुलांचं या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर आधारित भाषणं झाले. त्याचप्रमाणे काही गीतंसुद्धा लहान मुलांनी म्हटले. त्याचप्रमाणे या ठिकाणी गावातील सर्व महिला मंडळ आणि नवयुवक पंचशील मंडळ हे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी सर्वांनी सर्व उपस्थित होते. आणि अशा प्रकारे या ठिकाणी हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा कार्यक्रम त्यांना श्रद्धांजली वाहून आम्ही यशस्वीरित्या पूर्ण केला.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.